लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
लग्नाचे अमिष दाखवून पीडित महिलेला मालेगाव तालुक्यातील विविध गावांमध्ये घेऊन जात तिच्यावर बळजबरीनं शारीरिक संबंध प्रस्थापित करून गर्भपात करण्यास भाग पाडल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अंबड पोलीस ठाण्यात पीडितेने दिलेल्या फिर्यादीवरून संशयित आरोपी अजय मदन पगारे याच्याविरुद्ध बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. संशयित अजय यानं पीडित महिलेसोबत ओळख करून 2022 सालापासून लग्नाचं अमिष दाखवून शारीरिक अत्याचार केल्याचं फिर्यादीत म्हटलंय. या दरम्यान पीडित महिला गर्भवती झाल्यानं गर्भपाताच्या गोळ्या खाऊ घातल्याचं देखील सांगण्यात आलेलं आहे. Bureau report, Nashik news, Nashik.